जय गजानन. नमस्कार मैत्रिणींनो, आम्ही की नाही पाच तारखेला पहाटे पहाटे म्हणण्यापेक्षा अर्ध्या रात्री एक वाजता निघालोय. बघा, राहुल्याने तर दिवसभर काल झोप घेतली होती, <laughs> गाडी चालवली.
हम्म.
आणि बघा गर्दी किती तुम्हाला दाखवते. सकाळचे सहा वाजले ती, सहा वाजता बरोबर सव्वा एकच्या दरम्यान निघालो होतो.
एक सव्वा एक वाजता निघालोय रात्री.
सहा वाजता पोहोचलोय आदमापूरला मैत्रिणींनो. बघा गर्दी दाखवतो तुम्हाला, ट्रॅफिक किती बघा, साधारण दोन किलोमीटर तरी ट्रॅफिक अलीकडे आहे. किती वाजता पोहोचलो सांगा की.
तोच सांग आता.
सहाला ट्रॅफिक मध्ये होतो.
पुढं सरके इकडे ये की. किती वाजता? सहाला ट्रॉफिक मध्ये होते आणि पोचलं कितीला आता बघा. थांबा, टायमिंग माझ्या ह्याच्यात बघ. हो का, साडेआठ वाजले. अडीच तास नुसतं ट्रॉफिक मध्ये होतो बघा.
शेवटी गाडी पार्किंग लावली.
हा, शेवटी पोहोचलोच बघा. इथं दर्शन घेतलंय.
तुम्ही काय दर्शन बाळा.
दोन मिनिटं जरा. लय जागा वाढवली.